कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी की कोल्हार भगवतीपूरमध्ये महाराष्ट्राचं, देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी असावा, ही मागणी, तिचा पाठपुरवठा ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि शिवप्रेमींनी अनेक वर्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली होती आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे देखील केली होती आणि त्या मागणीचा विचार करून ती ग्रामस्थांची मागणी आता पूर्ण झालेली आहे आणि 13 तारखेला पुतळ्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी दुपारी 4 वाजता संपन्न होणार आहे आणि त्यानिमित्त आजची ही बैठक आयोजित केली गेली होती. यामध्ये कोल्हार भगवतीपूरचे सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षीय ग्रामस्थ या ठिकाणी हजर होते आणि एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आता कोल्हार भगवतीपूरमध्ये आहे. 13 तारखेला दुपारी 4 वाजता नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते त्या जागेचं भूमिपूजन होणार आहे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी अश्वरूढ शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येईल आणि त्या संदर्भात नियोजनाची बैठक आज संपन्न होऊन तिची दिशा ठरलेली आहे.
मी ॲडव्होकेट उदय भगवतराव खर्डे. आज या ठिकाणी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या स्वप्नपूर्ती जी 13 तारखेला होते, त्याचे नियोजनाची आज बैठक होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा ही खूप वर्षांची कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांची मागणी होती. त्या मागणीची मान्य नामदार साहेब आणि जिल्ह्याचे युवक नेते सुजय विखे पाटील यांनी दखल घेऊन शासनाच्या दरबारी त्याची पाठपुरावा केला आणि त्या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त झालं. आज सर्वांच्या इच्छेनुसार आज 13 तारखेला भूमिपूजन होतं आहे. या अनुषंगाने आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्यामध्ये 13 तारखेला 4 वाजता नामदार साहेबांचं हॉटेल फ्लेवर पासून जे आगमन होईल, त्यावेळेस तिथनं युवकांची बाईक रॅली काढून त्यांचं स्वागत करण्यात येईल आणि त्यांना भूमिपूजन स्थळी त्यांना आणण्यात येईल.